नमस्कार. दत्तोबांना मोठ्याबाई स्वतःच्या बोलण्यात खेचण्याचा प्रयत्न करत असतात. दत्तोबांना मोठ्याबाई म्हणत असतात, काय आहे ना, आपला शिष्य जर का पुढे जात असेल तर गुरुला ते कधीच सहन होत नाही असं म्हणतात, ते खरं आहे का? तेव्हा दत्तोबा खूपच चिडतात आणि ते मोठ्या बाईंना बोलतात, मोठ्या बाई तुम्ही काय बोलताय समजतंय का? प्रत्येक वेळेला व्यंकू महाराजांनी इंदूला हवा तेवढा मान दिलेला आहे. प्रत्येक वेळेला व्यंकू महाराजांनी इंदूची साथ दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही इंदूबद्दल आणि व्यंकू महाराजांबद्दल तर बोलूच नका, कारण त्यांच्याबद्दल बोलण्याची तुमची योग्य ती पात्रताच नाही. तेव्हा मोठ्या बाईंना खूपच राग आलेला असतो, पण तो राग मात्र त्या गिळतात आणि त्या लगेच दत्तोबांना म्हणतात, अहो दत्तोबा, माझं तसं म्हणणं नव्हतं. आता आपली इंदू एवढं छान कीर्तन करते, आपल्या इंदूला एवढं छान कीर्तन करायला आवडतं, लोकांना सुद्धा तिचं कीर्तन खूप आवडतं, म्हणूनच म्हटलं की एकादशीच्या दिवशी इंदूचं कीर्तन ठेवावं. पण आता तुम्हीच बघा ना, खरं सांगायचं तर दत्तोबा काही झालं तरी व्यंकू महाराजांचं म्हणणं आहे की एकादशीच्या दिवशी साळगावकर महाराज यांचंच कीर्तन ठेवावं. तेव्हा मोठ्याबाई असं बोलल्यावरती दत्तोबा म्हणतात, मग काय हरकत आहे? मुळात आपण ज्या माणसांना आधी शब्द दिलाय आपण त्यांनाच प्राधान्य द्यायला पाहिजे. आणि तसंही मोठ्याबाई, कीर्तनाचं तुम्ही का बघताय? प्रत्येक वेळेला कोणाचं कीर्तन ठेवायचं हे सर्व व्यंकू महाराजच ठरवत आलेत आणि ते तशाच पद्धतीने होत आलंय. त्यामुळे तुम्ही जे वागताय, जे बोलताय ते चुकीचं आहे असं मला वाटतंय. तेव्हा मोठ्या बाईंना कळून चुकलेलं असतं की या माणसाशी बोलण्यात काहीही हरकत नाही, पण खरं सांगायचं तर आता या माणसाशी बोलून काहीही पर्याय निघणार नाही. म्हणून मोठ्या माई लगेच व्यंकू महाराजांचं नाव घेत म्हणतात, जाऊ देत, सोडा, माझंच चुकलं, मी व्यंकू महाराजांबद्दल तुमच्याशी बोलायला आले, मी काही बाई तुमच्या मनात भरवायला आले नव्हते. पण जर का आपल्या इंदूला पुढे जाऊन या सगळ्या गोष्टींचा खूप फायदा झाला असता तर व्यंकू महाराजांनी तिला ही संधी द्यायला पाहिजे होती असंच माझं म्हणणं होतं. तेव्हा आत्तोबा म्हणतात, ते काही असलं तरी व्यंकू महाराजांनी सांगितलंय ना म्हटल्यावरती प्रश्नच मिटला. तुम्हाला कोणत्याही गोष्टीमध्ये बोलायची गरज नाही, जे काही होईल ते होईल, पण व्यंकू महाराज म्हणतायत म्हटल्यावरती ते खरं तेच होणार. हे ऐकून मोठ्या बाई तिथून निघून गेलेल्या असतात. इकडे बिंजे सरकार मोठ्या बाईंना म्हणतात, बघितलं, त्या त्या व्यंकू महाराजांबद्दल कोणाच्याही मनात काही बाई भरवायला गेलात तर स्वतःच तोंडघशी पडाल असं मला वाटतंय. बाकी तुमचं म्हणणं. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, काय आहे ना, प्रत्येक गोष्ट तुमच्याजवळ बोलून जाते, हेच चुकतं माझं. कारण एखादी गोष्ट जर का मी तुमच्याजवळ बोललीच नाही तर बरं होईल असं म्हणणं असतं माझं. कारण तुमच्याजवळ एखादी गोष्ट बोलण्यापेक्षा जर का तुमच्यापासून गोष्टी लपवून केल्या ना तर कदाचित त्या गोष्टी अगदी नीट निर्विघ्नपणे पार पडू शकतात, पण तुमच्याजवळ बोलून मी मात्र त्या गोष्टींची वाट लावते. हे ऐकून चांगलाच धक्का मोठ्या बाईंना बसलेला असतो. त्याच वेळेला मोठ्या बाई बिंजे सरकारांना बोलतात, एवढा अपमान केला तरी सुद्धा इथेच उभे आहात, तरी सुद्धा लाज वाटत नाही. तेव्हा बिंजे सरकार म्हणतात, सासूबाई तुमचा हा अपमान सहन करणं मला आता जमायला लागलंय, कारण प्रत्येक वेळेला तुम्ही माझा अपमान करतच असता आणि प्रत्येक वेळेला मी तुमच्या पाठीशी ठामपणे उभा असतो. त्यामुळे आता मला या गोष्टीत पडायचंच नाही. सांगू का, मला आता या गोष्टींमध्ये इंटरेस्टच राहिला नाही. तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, बस झालं, मला आता कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आणायचंच आहे. तेव्हा लगेच बिंजे सरकार म्हणतात, तुम्हाला काय करायचंय ते करा, मी या गोष्टींमध्ये पडणार नाही, कारण मला माहिती आहे पुढे खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात आपण दणकन पडणार आहोत. तुम्ही त्या इंदूला किंवा त्या दत्तोबांना किंवा आणखीन कुणाला व्यंकू महाराजांबद्दल काहीही सांगण्याचा प्रयत्न केलात तरी सुद्धा तुमच्या बोलण्याला कोणीही महत्त्व देणार नाही याची पूर्णपणे खात्री मला आहे. काही झालं तरी तुम्ही स्वतःच्या पायावरती धोंडा पाडून घेताय, पण हे सांगण्याची हिंमत माझी तुम्हाला नाही. पण वेळीच तुम्ही स्वतःला सावरावं, वेळीच तुम्ही स्वतःची लायकी ओळखावी असं मला वाटतंय. बाकी तुमची मर्जी. हे ऐकताच गप्प बसलेल्या मोठ्या बाईंचा चेहरा बघून बिंजे सरकार तिथून निघून जातात. तेव्हा मोठ्या बाई मोठ्याने ओरडतात, तुम्ही आम्हाला शिकवणार का आम्ही काय करायचं आणि काय नाही ते? मोठ्या बाई आहोत आम्ही, आम्ही सहजासहजी कोणत्याच गोष्टींना अगदी सहजपणे सोडत नाही, तर त्या गोष्टींची पूर्णपणे वाट लावतो.
आता मात्र बस झालं. आता मात्र मला कोणाचंच काहीच ऐकायचं नाही. लवकरात लवकर सगळ्यांसमोर सर्व सत्य आणायचं आहे आणि त्यासाठी मी काहीही करायला तयार आहे. हे ऐकून मात्र मोठ्या बाई खूपच स्वतःशीच खुश झालेले असतात. इकडे दत्तोबांनी व्यंकू महाराजांना फोन केलेला असतो आणि दत्तोबा व्यंकू महाराजांना म्हणतात, व्यंकू महाराज मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, दत्तोबा अहो बोला ना. तेव्हा लगेच आत्तोबा म्हणतात, खरं सांगू का व्यंकू महाराज, इथे इंदूचं कीर्तन ठेवण्यात येणार होतं पण तुम्ही मात्र ते रद्द केलं. तेव्हा लगेच व्यंकू महाराज म्हणतात, हे बघा दत्तोबा, आपण जर का इंदूचं कीर्तन पहिल्यांदाच ठेवलं असतं तर कदाचित मी ते रद्द केलं नसतं. आणि दत्तोबा खरं सांगू का, मोठ्या बाई हे सर्व करतायत ते फक्त पैशासाठी, त्यांना पैसे मिळावेत म्हणून. पण इंदूचं भलं कशात आहे कशात नाही हे मोठ्या बाईंपेक्षा जास्त मी स्वतः स्वतः ओळखते असं नाही का वाटत? तेव्हा दत्तोबा म्हणतात, अहो हो व्यंकू महाराज, मला माहिती आहे इंदूपेक्षाही जास्त किंवा मोठ्या बाईंपेक्षाही जास्त इंदूचं भलं कशात आहे आणि कशात नाही हे तुम्हीच ओळखता, म्हणून तर मी तुमच्या शब्दाबाहेर जायचं नाही ठरवलं. तेव्हा मोठ्यानी व्यंकू महाराज म्हणतात, दत्तोबा तुम्ही काळजी करू नका, माझा शिष्य जर का पुढे गेला तर मला आवडणारच आहे, पण आता मात्र तिला शिकायचं आहे, तिला शिक्षण तर तिचं पूर्ण करू दे. अहो तिला कीर्तन करायला आवडतं पण तिने तिचं शिक्षण पूर्ण करावं, तिने तिच्या आयुष्यात काहीतरी करून दाखवावं असं सुद्धा मला वाटतं आणि म्हणूनच मी मुद्दामून तिला या सर्व गोष्टींपासून लांब ठेवतोय. तेव्हा दत्तोबा बोलतात, व्यंकू महाराज हे सर्व सांगायची तुम्हाला मला गरज नाही, कारण मला पूर्णपणे खात्री आहे तुम्ही जे काही कराल ते योग्यच कराल. खरं सांगायचं तर मला तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. आता मात्र बस झालं, आता मात्र मला तुमचं काहीच ऐकायचं नाही, जे होईल ते होईल, पण लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांच्या समोर आणायचं आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर व्यंकू महाराज मोठ्या बाईंचं सत्य सर्वांसमोर आणतील का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.